एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी दोन किलो चिकन जे आहे ते घरी आणलेलं होतं. तर अशा पद्धतीनं चिकन जे आहे ते दोन पार्टिशन करून मी असं चिरून घेतलेलं आहे. आणि हे जे मोठं चिकन आहे म्हणजे मी चिरलेलं आहे ते बिर्याणीसाठी घेणार आहे, वापरणार आहे. आणि हे दुसऱ्या साईडला जे बारीक बारीक चिरून ठेवलेलं आहे हे सिक्स्टी फायसाठी मी वापरणार आहे. म्हणजेच पूर्ण मी बोनलेस चिकन जे आहे ते घेतलेलं आहे. हाडं अजिबात इथं घेतलेलं नाही माझ्या मुलीसाठी, तिला हाडं अजिबात सिक्स्टी फायमध्ये आवडत नाही. तर असं हे जे चिकन आहे त्याला मी धुण्यापूर्वी चिरून घेतल्यानंतर थोडंसं मीठ आणि हळद जे आहे ते चोळून चोळून असं लावून घ्यायचं आहे. आणि एक दहा मिनटं मी असंच ठेवून दिलेलं होतं आणि दहा मिनटानंतर याला व्यवस्थित असं जे आहे ते धुवून घ्यायचं आहे. पण पहिल्यांदा मीठ आणि हळद जे आहे ते चोळून घेऊनच मग दहा मिनटं याला रेस्टसाठी ठेवूनच मग जे आहे चिकन जे आहे ते आपण वापरण्यास घेणार आहोत. पहिल्यांदा आपण याला स्वच्छ असं धुवून घेऊयात. एक दोन वेळा धुवून घेतलेलं आहे चिकन. तर चला व्यवस्थित असं आपण चिकनला हळद आणि मीठ लावून घेतल्यानंतर व्यवस्थित आता याला धुवून घेऊयात. आता पहिल्यांदा मी काय केलं, चिकन जे आहे ते बिर्याणीसाठी जे आपण हाडे वगैरे जास्त मोठ्या प्रमाणात जे चिरलेलं होतं म्हणजे मोठे पीस जे आहेत ते असं साईडला ठेवून दिलं. पहिल्यांदा आपण जे आहे ते सिक्स्टी फायची तयारी करायची आहे. बिर्याणी जी आहे ती नंतर करूया झटकेपट आणि कमी वेळेत आणि पटकन होणारी जी बिर्याणी आहे मी ती इथं दाखवणार आहे. आणि जे आता पहिल्यांदा आहे ते सिक्स्टी फायसाठी बघूया. आता हे चिकन जे आहे ते धुवून घेतल्यानंतर यामध्ये मी आलं लसूण पेस्ट, धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला इथं टाकलेला आहे. हे सर्व टाकल्यानंतर आता यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि सिक्स्टी फाय मसाल्याचं रेडीमेड पाकिट जे मिळतं ते इथं टाकलेलं आहे. मी दहा रुपयाचं पाकिट अगदी स्वस्तात मस्त मिळतं ते इथं टाकलेलं आहे. हे टाकल्यामुळं कॉर्नफ्लॉवर जे आहे ते एक्स्ट्रा घालण्याची यात काहीच गरज नाही. यामध्ये कॉर्नफ्लॉवर असतं म्हणून मी हे जे आहे सिक्स्टी फायचं पाकिट घेतलेलं आहे. जर सिक्स्टी फाय नाही मिळालं पाकिट तर तुम्ही इथं कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता. सोबतच मी आता मैदा घेतलेला आहे. जितका तुम्ही आता सिक्स्टी फायचा मसाला घेतलेला आहे तितकाच तुम्ही मैदा घ्यायचा आहे. मैदा वापरल्यामुळं सिक्स्टी फाय जे आहे ते आपलं कुसकुशीत होतं. आणि सोबतच आता मी इथं वरून थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे फ्रेश असा आणि एक अंड यामध्ये मी फोडून घेतलेलं आहे. हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याला आता रेस्टसाठी एक दहा मिनटं व्यवस्थित ठेवायचं आहे, जेणेकरून आपला मसाला जो आहे तो सिक्स्टी फायला व्यवस्थित म्हणजे आपल्या चिकनला जो आहे तो लागावा यासाठी. तर व्यवस्थित असं पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचा, अंड वगैरे सगळीकडे आता व्यवस्थित याला असं एकजीव करून घ्यायचा आहे. आणि नंतर थोडंसं आता यामध्ये मी दही टाकलेलं आहे. आता शक्यतो सिक्स्टी फायमध्ये दही जास्त कोणी टाकत नाही, पण मी टाकते, कारण दह्यामुळे जे आहे ते सिक्स्टी फायला टेस्ट छान येते. जर तुम्ही कधी दही वापरून सिक्स्टी फाय नाही केला असाल तर अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, याची टेस्ट खूप छान येते. तर चला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि दहा मिनटं याला आता व्यवस्थित असं प्लेट लावून रेस्टसाठी ठेवून देऊयात. तर आता इथं बघा गॅसवरती मी भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तेल जरा जास्तच टाकलेलं आहे. आणि आपण बिर्याणीसाठी जो कांदा लागतो तो कांदा व्यवस्थित असं इथे चार कांदे घेतलेले आहेत आणि हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं. तर कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर त्यातील थोडा कांदा जो आहे तो मी बाजूला काढून ठेवलेला आहे आणि थोडा कांदा जो आहे तो तळलेला फोडणीसाठी वापरलेला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं. आणि साईडला जे आहे ते सुरुवातीला जो मी तांदूळ भिजत घातलेला होता तो तांदूळ जो आहे त्यामध्ये गरम मसाला आणि थोडंसं तूप टाकून एक नव्वद टक्के तांदूळ जे आहे ते मी आता दुसऱ्या गॅसवरती शिजवून घेत आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता आता व्यवस्थित आपलं टमाटर देखील भाजलेलं आहे. टमाटर मी टाकलेलं होतं सुरुवातीला. आता टमाटर व्यवस्थित असा गळला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, धना जिरा पावडर, गरम मसाला पावडर, थोडासा बिर्याणी मसाला आणि जिरा पावडर जे आहे भाजलेल्या जिऱ्याची पूड इथं टाकलेली आहे मी. हे सर्व टाकायचं. थोडीशी हळद टाकलेली आहे. सोबतच आता एक चमचा जे आहे ते जिरं इथं टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये मी आता कोल्हापुरी तिखट जे आहे ते आपलं चवीनुसार टाकायचं आहे. तिखट जर तुम्हाला लागत असेल तर जास्त टाका, जर कमी प्रमाणात टाका, जर तिखट खात नसतील तर कमी प्रमाणात टाका. सोबतच थोडं मीठ टाकायचं चवीपुरतं आणि व्यवस्थित याला असं परतवून घ्यायचं, जेणेकरून आपले जे पावडर मसाले आहेत ते फोडणीमध्ये व्यवस्थित भाजले जावेत. आणि नंतर काय करायचं, आपण जे चिकन जे आहे ते स्वच्छ धुवून ठेवलेलं ते यामध्ये टाकायचं आहे बिर्याणीसाठी. तर बिर्याणीसाठी मसाले जे आहेत ते चिकनला लावून न ठेवता मी असं डायरेक्ट फोडणीमध्ये टाकते, जेणेकरून वेळेची पण बचत होते आणि पटकन आपली बिर्याणी जी आहे ते तयार होते. तुम्ही देखील अशा पद्धतीने एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा. मसाले लावून बिर्याणी म्हणजे आपल्या चिकनला ठेवण्यापेक्षा असं डायरेक्ट फोडणीमध्ये जर मसाले घालून चिकन व्यवस्थित परतवून घेऊन शिजवून केला तर बिर्याणी जे आहे ते फास्ट म्हणजे असे होते. तर अशा पद्धतीने चिकन जे आहे ते प्लेट लावून एक पाच मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता पाच मिनटं झालेले आहेत. बिर्याणीला व्यवस्थित म्हणजे आपल्या चिकनला जे आहे ते व्यवस्थित तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आपलं चिकन जे आहे ते बऱ्यापैकी आता शिजलेलं आहे. आता यामध्ये मी सर्वात शेवटी जे आहे ते दही टाकणार आहे आणि दही टाकल्यानंतर आणखीन दोन मिनटं याला जस्ट असं वाफवून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपलं चिकन जे आहे ते व्यवस्थित असं रेडी झालेलं आहे बिर्याणीसाठी. तर मस्त छान असं चिकन आपलं शिजल्यानंतर यावरती आता वाफवलेला जो आपला भात आहे तो व्यवस्थित असा आता पसरवून घेऊयात. तर अशा पद्धतीनं इथं तुम्ही पाहू शकता. तर व्यवस्थित असा भात पसरवल्यानंतर त्यावरती आपण जे कोथिंबीर आणि आपलं तळून ठेवलेला जो कांदा आहे तो पसरवायचा आहे. आता कोथिंबीर सोबत मी थोडंसं जे आपलं माझ्याकडे पुदिना जो शिल्लक होता तो इथं बारीक चिरून मी टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने लेअर लावून घ्यायचं. नंतर आणि परत आता भाताचा लेअर पहिल्यांदा झाल्यानंतर परत कोथिंबीर आणि पुदिन्याचा जर थोडासा लेअर लावायचा आणि कांदा वगैरे पसरायचा, थोडासा फूड कलर टाकलेला आहे आणि परत जो भाताचा लेअर आहे दुसरा अशा पद्धतीने मी लावून घेतलेला आहे. व्यवस्थित असं भाताचे लेअर लावून झाल्यानंतर याला व्यवस्थित असा आपण जो आहे तो दम द्यायचा, प्लेट लावून त्यावरती काहीतरी ओझं ठेवायचं आहे. एक दहा मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. जास्त आपण याला वाफवायचं नाही, कारण नव्वद टक्के तांदूळ जो आहे तो आपण इथं शिजवून घेतलेला आहे.
आणि दहा मिनटं जो आहे तो बऱ्यापैकी वाफेनं शिजतो आणि त्यामुळं जास्त असा वेळ लागत नाही बिर्याणीला. बिर्याणी जी आहे ती आपली पटकन होते. आणि आता सर्वात शेवटी जे आहे दम देण्याआधी यावरती मी तूप टाकलेलं आहे. तूप जितकं तुम्ही टाकाल तितकं याला टेस्ट छान येते. माझं तूप संपत आलेलं आहे, थोडं टाकलेलं आहे मी. आणि अशा पद्धतीने लेअर झाल्यानंतर याला दहा मिनटं जे आहे दम देण्यासाठी ठेवूया. पण ज्या वेळेला आपण बिर्याणीला दम देण्यासाठी ठेवतो त्या वेळेला गॅसची फ्लेम जी आहे ते पूर्ण लो ठेवायची. गॅस जर सुरुवातीला मोठा असेल तर आपली बिर्याणी जी आहे ते करपते, कारण भांडं देखील आपलं गरम असतं. त्यामुळे म्हणून जे बिर्याणीसाठी आपण सुरुवातीला जी फ्लेम आहे ती लोच ठेवायची. दहा मिनटं व्यवस्थित याला असा लो गॅसवरतीच आपण व्यवस्थित असा दम द्यायचा. आता जोपर्यंत बिर्याणीला आपण दम देण्यासाठी ठेवलेला आहे, आपली बिर्याणी व्यवस्थित अशी तयार होईपर्यंत चिकनचं आपलं सिक्स्टी फायचं जे चिकन आहे ते व्यवस्थित असं त्याला मसाला जो आहे तो लागलेला आहे. आणि आता हे सिक्स्टी फाय जे आहे ती मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं तळून घेऊयात. आता सिक्स्टी फाय तळताना अजिबात गडबड करायची नाही, किमान दहा मिनटं तर याला तळण्यासाठी लागतात. जर तुम्ही मोठ्या गॅसवर तळला तर काय होईल, वरूनच सिक्स्टी फाय जळले जाईल आणि आतून जे चिकन आहे ते तसंच राहील. त्यामुळे गडबड न करता किमान दहा मिनटं तर मीडियम टू लो गॅसवरती हे सिक्स्टी फाय जे आहे ते व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं चला सिक्स्टी फाय आपण व्यवस्थित असं कढईमध्ये सोडून घेऊन व्यवस्थित याला असं तळून घेऊया. हे तळल्यानंतर याची टेस्ट देखील छान लागते आणि कुरकुरीत मस्त लागतं हे. अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही एकदा घरी सिक्स्टी फाय जे आहे ते करून बघा आणि याला चव देखील छान येते. अगदी बाहेरून आणतो आपण तसं येते. जर असं तुम्ही करून बघाल तर सारखे सारखे घरीच बनवाल, बाहेरून तुम्ही सिक्स्टी फाय जे आहे ते ते आणणारच नाही. तर चला सिक्स्टी फाय जे आहे ते आपलं पहिली बॅच जी आहे ती तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं पूर्ण सिक्स्टी फाय जे आहे ते तीन बॅचमध्ये मी तळून घेतलेलं आहे. आता हे तळण्यासाठी किमान मला तीस मिनटं तर लागलेले आहे. अजिबात गडबड न करता व्यवस्थित याला असं कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवते अशा पद्धतीनं सिक्स्टी फायला कलर देखील छान आलेला आहे आणि कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित असे हे सिक्स्टी फाय आहेत ते मी तळून घेतलेले आहेत. आता सिक्स्टी फायची पहिली बॅच जी आहे ती तळूपर्यंतच आता आपली बिर्याणी देखील रेडी झालेली होती दहा मिनिटातच. पण मी आता गॅस बंद करून असंच मी याला वाफ देण्यासाठी परत ठेवलेली होती. आता दहा मिनिटांनंतर इथं तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी आपली बिर्याणी जी आहे ते एकदम रेडी तयार झालेली आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही आपले सिक्स्टी फाय देखील तयार झालेले आहेत आणि सोबतच आपले बिर्याणी पण तयार झालेली आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं राहिलेली बॅच देखील मी सिक्स्टी फायची तळून घेतलेली आहे. तर बिर्याणी तुम्हाला मी दाखवते अशी काहीशी होते. अगदी कमी वेळेत आणि पटकन होणारी बिर्याणी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा. वेळ खाऊ अजिबात नाही आणि पटकन होते. गडबडीच्या टायमाला तर तुम्ही अशी बिर्याणी केला तर सर्वांना खूप आवडेल आणि शिवाय चवीला पण छान होते. तर तुम्हाला ही एका प्लेटमध्ये काढून दाखवते. आणि हो, या बिर्याणीसाठी मी दिल्ली राईस वगैरे अजिबात वापरलेला नाही. बिर्याणीचा राईस वगैरे साधा आपला पाचशे पंचावन्न जिरा राईस वापरलेला आहे. आणि अशा पद्धतीनं सोपी जी आहे ती बिर्याणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर आवडलीच तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा आहे आमचा कालचा एकतीस डिसेंबरचा बेत सिक्स्टी फाय आणि बिर्याणी. तर याच्यासोबत खाण्यासाठी मी अजिबात काहीच केलेलं नाही ग्रेव्ही वगैरे, तर अशीच ही छान लागते. एक वेळेस ट्राय करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.